मला जास्तीत जास्त छळणारी मराठी माणसं होती, हेही आपण विसरू नका. शिवसेनेच्या विरुद्ध मराठी माणसं जेवढी उभी राहिली तेवढी टरकून का असेना बाकीच्याने फारसा विरोध करण्याची हिंमत दाखवली नाही. हा माझा अनुभव आहे 32 वर्षाचा.
एक शेवटचाच प्रश्न तो असा की आपल्या बोलण्यानं लाखोंच्या सभेमध्ये चैतन्य येतं, पक्षालाही चैतन्य मिळतं आणि आपल्याच बोलण्यानी आपलीच माणसं अडचणीतही येतात, तर आपल्या या बोलण्यावर आपण काय बोलाल?
अडचणीत आलेल्या माणसांबद्दल मला प्रेमही नाही आणि कीवही नाही, पण माझ्या भाषणानं जे पेटतात त्यांच्याबद्दल मला जबरदस्त अभिमान वाटतो, गर्व की अशीच पेटणारी माणसं पाहिजेत. कारण मी बोलल्यानंतर असं खाली बसणारा माणूस जर असेल ना तर मी बोलणं बंद करीन, कारण असल्या निर्जीव जीवांशी माझी बोलण्याची इच्छा नाही. पेटणारी असतील तरच काहीतरी उपयोग, नाही तर आमची भाषा पेटणारी, बाकीचं थंड गोळे नको, मग मला मी बाजूला होईल.